नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABH YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज प्रामुख्यानं देशभरामध्ये ज्या हालचाली सुरू आहेत त्याच्याबद्दल थोडंसं बघूया. मनीष सिसोदिया हे आम आदमी पार्टीचे शिक्षणमंत्री होते दिल्लीचे आणि ते 18 महिन्यानंतर आज जेलच्या बाहेर आले. त्यांनी आल्याबरोबर जे डकायली दिली की मी जे आज काही आलेलो आहे ते फक्त आणि फक्त संविधानामुळे झालेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जय जय झाली. कळो न कळो लोकांच्या लक्षात आलेलं आहे की जे जे लोक बदमाशा करत असतील तर त्यांना फक्त संविधान वाचवू शकेल. म्हणजे संविधानाची ताकद आज जगभर सर्व देशात माहिती झालेली आहे की संयुग जे कोणी बाहेर आलेले आहेत आणि जे काही बदमाशा BJPच्या लोकांनी ज्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सर्व हाणून पाडण्याचं काम हे मात्र आपल्या भारतीय संविधानाने केलेलं आहे. त्याच्यामुळे आज सर्व लोक डोक्यावरती संविधान घेऊन नाचते आहेत की जे अनेक वर्षापासून आपल्या दलित मुवमेंट्स जेवढ्या काही होत्या त्यांनी जे करू शकले नाहीत ते मात्र सर्व लोकांनी आता करायला लागले आहेत. आम आदमी पार्टीनीचं आज मोठं साम्राज्य आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरं, कॉन्स्टिट्यूशनमध्ये भारतीय संविधानानुसार जे जया बच्चनचा जो प्रकार झालेला आहे तिथे आणि त्याच्यामुळे तिथे धनकट यांच्याशी जे स्पीकर आहेत, व्हाईस प्रेसिडेंट, त्यांच्यासोबत झालेलं आणि ज्या पद्धतीचं त्यांचं बिहेवियर झालं आणि नो कॉन्फिडन्स मोशन आलेलं आहे ते परंतु एक मोठा प्रकार आज पार्लमेंटमध्ये घडला आहे. ते याच्यासाठी घडलेलं आहे की कॉन्स्टिट्यूशनमध्ये अशा अनेक प्रोव्हिजन बाबासाहेबांनी करून ठेवलेल्या होत्या. त्या तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती असलं पाहिजे की आज जे काही लोक वटणीवर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय संविधानाने केलेलं आहे. आज तशीच एक मी बऱ्याच यूट्यूबमध्ये आज आम्ही बघतो आहे आणि त्यांच्या महत्त्वाच्या न्यूज द्यायच्या आहेत. आज पुन्हा एक न्यूज आहे की मोदी आपले अडाणी आणि ED ह्यांचा संबंध हिंडनबर्गमध्ये ज्या पद्धतीचं केलेलं आहे की ज्या बेनामी कंपन्या होत्या त्याच्यामध्ये यांनी निदेश करायला सांगितलेलं आहे आणि ED आणि सेबी ह्यांच्यामधला मोठा हा घोळ आहे आणि घोटाळा म्हणूनही ते आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच यूट्यूब चॅनलमध्ये त्यांनी घेतलेलं आहे. अशा रीतीने आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या होत्या DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये. आम्ही त्याच्यातल्या काही ठळक बातम्या घेतलेल्या आहेत. ते म्हणजे विरोधकाकडून अविश्वास प्रस्तावाची तयारी आज अत्यंत महत्त्वाचं होतं. जया बच्चनसोबत ज्या पद्धतीचं भांडण झालं ते अत्यंत निंदनीय आहे. आज त्याच्याच बाजूला अनुसूचित जाती जमातीसाठी क्रिमीलेयर लागू करणार, मोदीची भूमिका काय, अशा पद्धतीचे दोन्ही प्रश्न आहेत. मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की क्रिमी लेअर जेव्हापासून OBCसाठी लागू झाला मंडल आयोगापासनं, तेव्हापासनं क्रिमी लेअरचे अनेक लोकं ज्यांची ताकद आहे, ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे, त्या त्या सर्व लोकं जनरलच्या सर्व सीट खाल्ल्यात त्यांनी. त्याच्यामुळं क्रिमी लेअर हे सातत्य हे चांगलं आहे हे सर्व लोकांना दिसूनही मात्र आता SC STच्या लोकांना फक्त आपल्याच काही ठराविक लोकांनाच त्याचा फायदा घेण्याची प्रक्रिया सुरू आहे, ती आता बंद झाली पाहिजे. आज भूषण गवईंनी जे काही केलं त्याचं आम्ही सर्व स्वागत करतो, मी करतो पर्सनली. बाकी काही काही लोकांना ज्या ज्या पद्धतीच्या त्यांच्यावरती टीका केलेल्या आहे त्या सर्व तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आज बहुजन सौरभमध्ये पुन्हा बघूया, वसतिगृहाबाबत विशेष कोटा न्यायालयाने केला रद्द. बरोबर आहे की काय त्याच्यामध्ये काही विशेष नको, कारण त्याच्यामध्ये आयसोलेशन होतील पोरं आणि त्याचा त्रास होईल. कार्यकर्त्यांनी सांगितली पोलिसांच्या अत्याचाराची कहाणी. डाक्यातली बातमी आहे की ज्या पद्धतीने पोलीस एका ठिकाणी पोलीस तिथे पोलीस चौकीच नाही, सर्व लोक पळून गेले, अशा पद्धतीची जर कायदा व्यवस्था जर असेल तर निश्चितच जे फार भयानक परिस्थिती तिथे बांगलादेशमध्ये झाल्याची दिसते. नव्या 20 डब्याचे वंदे भारत ट्रेनचे यशस्वी चाचणी, नवीन पद्धतीचे डबे आणि त्याच्या यशस्वी चाचण्या ह्या त्याच्यामध्ये सक्सेसफुल झाल्याची बातमी मुंबईची आहे. सरोज आणि रझिया यांनी कमी केले भारत पाकिस्तानमधले अंतर. अनेक ठिकाणी त्यांचे आणि संबंध सुधारण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी मोठ्या प्रमाणातलं काम केलेलं आहे. सरकारी रुग्णालयात डॉक्टरची निर्घृण हत्या, कलकत्त्याची बातमी आहे. आज त्याच्याच बाजूला बांगलादेशातील पोलीस ठाणे रिकामे, पोलीस फरार अशा पद्धतीची आहे. ज्या ज्या लोकांनी शेख हसीनासोबत ज्या ज्या काही महत्त्वाचे काही घडामोडीमध्ये भाग घेतला त्या त्या लोकांना एकदम पुन्हा पळावं लागलं किंवा अशा पद्धतीच्या घटना तिथे होताना दिसत आहेत. अमन सहराव संघर्षातून मात करत 21व्या वर्षीच ऑलिम्पिकमध्ये ठरला, त्यांना कांस्य पदक मिळालेलं आहे कुस्तीमध्ये आणि त्यांचा सर्व इतिहास पाहता त्यांनी ज्या पद्धतीचा संघर्ष केलेला आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. शांतता रॅली दरम्यान भाषण करताना मनीष जरांगे यांची प्रकृती बिघडली. तुम्हाला माहिती आहे की मनोज जरांगे तसे फार रोड आणि वीक दिसत होते आणि आज सध्या आता त्यांची तब्येत तिथे भाषण देता देता बिघडल्याची बातमी आहे. कैद्याने तयार केला स्वतःचा बनावट शिक्षामाफी आदेश. छोटे मोठे अशा घटना होत असतात. अमरावतीची बातमी आहे, ती आम्ही घेतलेली आहे. बार्टी संशोधक विद्यार्थ्याने 50% अधिक छात्रवृत्ती देण्याच्या निर्णयाविरुद्ध आत्मदहनाने केला प्रयत्न. तिथे पुण्याची बातमी आहे. तुम्हाला माहिती आहे की बार्टी ही सातत्याने आपल्या SC STच्या लोकांना PhDच्यासाठी फेलोशिप देत असते, परंतु ते फेलोशिप लोकांना 1/4 आणि अशा पद्धतीचे द्यायला लागले जेणेकरून त्यांचे सर्व कामं थांबले पाहिजे. म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये अशा पद्धतीची ते मोठी घटना झाली आणि तिथे आत्मदहनाचा प्रकार घडला. एक गुलजारवरती बानाई व स्वयंदीप परिवारद्वारा आयोजित एक सुरमणी श्याम म्हणून कार्यक्रम नागपुरात आहे 11 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता. आज बघूया पान 4 वरच्या बातम्या.
YCMOचा अनागोंदी कारोबार. तुम्हाला माहिती आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये अनेक गोष्टी अशा होत असतात ज्या सर्वांना धक्का देतात. असे आमचं एक पुन्हा सेंटर होतं, ते सुद्धा त्यांनी बंद केलं. आणि कारण असं की तिथे आम्हाला याचं ॲफिलिएशन नाही, त्याचं नाही, या खूप छोट्या छोट्या गोष्टीवरती त्यांनी आमचं हे केलेलं आहे. जायभाय चौधरी ज्ञानपीठात अभिनव प्रयोग, अभिनव प्रबोधन, एक आमचे मित्र, एक जायभाय चौधरीचे अध्यक्ष यांनी तिथे एक EVMवरती लोकांची एक कार्यशाळा घेतली की जेणेकरून लोकांना अधिकार कसा करतात आणि EVM कशी चालते त्याच्याबद्दलची माहिती. त्याच्याच खाली नितीशजी संत तुकडोजी विचारधारा अभ्यासक्रमाचा विद्यापीठ आयोगांची मान्यताच नाही. नागपूर विद्यापीठामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एक अभ्यासक्रम असतो, परंतु त्यांना UGCची मान्यता नसल्याचं ज्ञानेश्वर रक्षक लिहितात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील खड्डे तात्काळ दुरुस्ती करण्याची विनंती, हिंगणघाट हा त्याच्यात येतो आणि त्याची ती बातमी आहे की लवकरात लवकर ते खड्डे बुजवायला पाहिजे. राष्ट्रीय क्रांतिकारी दिन व जगात जागतिक आदिवासी दिनानिमित्त दिनोत्सव साजरा, आज हिंगणघाट इथली बातमी आहे. पावसातही वीज महाप्रवितरक कर्मचारी करतात वीज दुरुस्तीच्या साठी कार्यरत. आता अनेक ठिकाणी वीज जाण्याचा प्रकार कमी झालेला आहे, परंतु जो कोणी स्टाफ आहे ते बिलकुल अर्ध्या तासात ते तुमच्याकडे पोहोचताना दिसतात. लोककलावंत शाहीर ढेबूजी मेश्राम यांचे निधन, नागपूरची बातमी आहे. काँग्रेसचे पक्ष सदस्यीय नोंदणी करावी, रामचंद्र ढेंगे, नांदेडची बातमी आहे. विनोद गजघाटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्काराने माननीय मानकरी. आज विदर्भ भूषण पुरस्कार 2024 करिता नामांकित प्रस्ताव मागितलेले आहेत. बहुजन प्रबोधन मंच लाखांदूर द्वारे एक गुणवंत विद्यार्थ्याचा 15 ऑगस्टला तिथे मोठ्या प्रमाणात सत्कार झालेला आहे. डॉक्टर अनित समर्थ यांचे नशाबंदी महामंडळातर्फे अभिनंदन. अशा अनेक लोकांनी याच्यामध्ये असे भाग घेतलेला आहे की जसे जिथे कुठे नशा करणारे जे युवक असतील त्यांना जास्तीत जास्त कुठं ना कुठं तरी त्यांना बाहेर आलं पाहिजे, याच्यासाठी ती कार्यरत असते. बहुजन सौरभची 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जाहिरात आहे. तुम्हा सर्व लोकांना 77वा दिनानिमित्त अभिनंदन. आरक्षण नवीन संदर्भ, एक आमचे मित्र सुरेंद्र बुराडे यांचा हा लेख आरक्षणावरती ज्या पद्धतीचा आता घोळ सुरू आहे त्याच्यावर विश्लेषण करणारा अत्यंत अभ्यासपूर्व हा लेख आहे, त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला त्या वाचताना आनंद होईल. एक वारी म्हणून अरुणा सबाने हिचा लेख. अरुणा सबानेची लेखणी फार दमदार असते, सर्व लोकांना त्याच्यात खऱ्या अर्थानं बोध होतो. हरकतीतील गाणारा हरहुसैनी कलावंत विजय गाडगे यांच्यावरती एक मोठा लेख त्यांनी लिहिलेला आहे. एक दापोली येथील तो कलावंत होता. राष्ट्रपाल सावंत हे अशा जुन्या लोकांच्या कुठे ना कुठे आठवणी काढत असतात आणि त्यांच्यावरती लेखन करत असतात, जेणेकरून तुम्हा आम्हा सर्व लोकांना याची ओळख झाली पाहिजे. यशवंत मरोरांची युद्ध कविता एक आकलन याच्यावरती एक विश्लेषण करणारा लेख, समीक्षा दिनेश कोटांगळे यांचा अत्यंत चांगला आहे. आज पान 3 वरती बघूया. महत्त्वाचं आजचं ब्रीदवाक्य आहे, ना हरता न थकता न थांबता प्रयत्न करण्यासमोर कधी कधी नशीबसुद्धा हरतं. फार चांगली काय आहे. चर्चेत असणारे IAS अधिकारी तुकाराम मुंडे ह्याच्यावरती असणारा डॉक्टर नरेशचंद्र कोटाळे यांचा लेख, ज्या पद्धतीने ते घडले परंतु अनेक ठिकाणी त्याचे वाईटही अनुभव आलेले आहेत. लोकांना नागपूर महानगरपालिकेमध्ये असताना SC ST OBCचे अधिकारी जेवढे होते त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होताना दिसला. आज पुन्हा दुसरी DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये संधी संधी विलास गजबे यांचं, हे आमचे डायरेक्टर आहेत आणि त्यांना स्वतंत्रपणे आता तिथे त्यांनी हा कारभार आपल्या हातात घेतलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच बहुजन सौरभला आता येणाऱ्या याच्यामध्ये गती येईल. संदर्भातून यशाकडे वाटचाल, चंद्रिकापुरे एक छोटंसं व्यक्तिमत्व, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने स्वतःला घडवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटमध्ये सातत्यानं काम केल्यामुळे त्यांच्यात जे परिवर्तन झालं असणारा हा सुंदरसा लेख ज्योत्स्ना बनसोड हिचा एक सरिता सातागडे हिचा एक लेख, विनेश पोघाट हिच्यावरती लिहिलेलं आहे. तिचं जे पत्र होतं, आई मी हरली कुस्ती जिंकली. आज मी ज्या पद्धतीने प्रयत्न केला आणि ज्या पद्धतीने मला या ब्युरोक्रसीने ज्या पद्धतीने हरवलं त्याच्यामुळे मी फार नर्वस आहे, माफी मागते आहे. त्याच्याच खाली एक शुंड लहानशी कहाणी कल्पना कामयाची हिची भूक या नावाखाली, त्याच्या शेजारी काव्य फुले. आज आमचे मित्र भीमराव गायकवाड यांच्या एक कविता कवी संमेलन याच्यामध्ये त्या बाजू अनेक कविता त्यांनी प्रस्तुत केलेल्या आहेत. चिखलाची वाट, संगीता संतोष ढलाल, विजया भट याची दौलत, त्याच्यानंतर श्रावण आलागवन, शुभा थुलकरीचा देश राजपुत्र आणि जनता याच्यावरती संदीप गायकवाड. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आज अंक पूर्णपणे हे केलेला आहे. आज एक अत्यंत महत्त्वाचा तुम्हाला आम्ही एक मुद्दा या क्लिप थोडीशी दाखवू, त्याच्यामध्ये निश्चितच तुम्हाला वाटेल की बुद्धाला सातत्यानं त्याचा विरोध करणारा त्यांचा मित्र, त्यांचा सख्खा चुलत भाऊ देवदत्त हा आणि त्याची आई आणि बाबा हे दोघेही ज्या पद्धतीने त्यांचं षडयंत्र करत असतात, त्याच्यावरती ज्या पद्धतीने त्याच्यानंतर काही त्यांचा इफेक्ट होत नाही आणि सर्व काही देवदत्त गमावून बसतो. त्याच्यावरती त्याचे आईवडील सांगतात की आम्ही आयुष्यभर काटे बुवत राहिलो, काटे हे ठेवलेले, बिछवून ठेवलेले आहे, पण त्याचा उपयोग झालेला नाही. आणि त्याच्यावरती देवदत्त जो ज्या पद्धतीने चिडतो तो एक अत्यंत महत्त्वाचा एक हे काय आहे, ती क्लिप आहे, ती निश्चितच तुम्हाला आवडेल. बघूया आपण ही क्लिप बुद्धा या सिरियलमधनं.
मैंने पूरा जीवन महाराज शुद्धोधन और सिद्धार्थ के विरुद्ध षड्यंत्र रचा, न जाने कितने पापों का भागीदार बना। जानता है किस लिए? जानता है तुझे राजा बनाने के लिए। और विधि ने हमारे साथ ऐसा उपहास किया, महाराज शुद्धोधन और सिद्धार्थ स्वयं तुझे राजा बनाने को तैयार थे और तू अपने पैरों पे खड़ा ना हो सका।
लोग तो अपने पैरों पे कुल्हाड़ी मारते हैं, पर इसने तो कुल्हाड़ी पे ही पैर मार दिए। कितना रोका कि मर जा पुत्र मर जा, अरे अवसर तो देख, पर नहीं, इसे तो रंग भवन जाने की आग लगी हुई थी।
सिद्धार्थ राजा ना बन सके, इसलिए सिद्धार्थ को मदिरा में डुबाने का प्रयत्न किया, गणिकाओं के रूप रंग में खो जाए इसलिए रंग भवन भेजा, परंतु वो तो रंग भवन से भी अछूता लौटा है। हमारे भाग्य की विडंबना देखो मंगला, हमारा पुत्र स्वयं गणिका और मदिरा में फंस गया। केवल राज सिंहासन ही नहीं, मान सम्मान सब खो दिया इसने।
बस, बहुत सुना लिया आपने। यदि शोक मनाना है तो जाइए महादेवी प्रजापति के पास। तो क्या हुआ यदि बुद्ध ने मुझे सिंहासन नहीं दिया था? जॉर्ज शत्रु की तरह देखता तब भी सिंहासन छीन लेगा।
अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आज आढावा घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच आनंद होईल. तुम्हाला विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांना त्यांना फॉरवर्ड करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.